Walmik Karad फोनवर बोलताना जेलचे सी सी टी व्ही कॅमेरे करतात बंद, कुटुंबियांच्या आरोपांनी खळबळ. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी Walmik Karad ह्याला जेलमध्ये व्ही आय पी सुविधा मिळत आहेत. ह्या संदर्भात धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. विशेष ह्या माहितीमध्ये वेळ आणि तारखेचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. तसेच जेलमध्ये Walmik Karad यांना मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे नावे देखील आलेली आहेत. नेमके ते कोण कर्मचारी आहेत हे देखील आता समोर येत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहिती संदर्भात देशमुख कुटुंबे जेल प्रशासनाकडे माहितीच्या अधिकारातून संपूर्ण माहिती देखील मागणार आहे. बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी Walmik Karadसह इतर सहा आरोपी बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये आहेत. यातील विष्णू चाटे फक्त लातूर कारागृहात आहे. बीड जिल्हा कारागृहात व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप देशमुख कुटुंबियाने केला आहे. या प्रकरणात कारागृह प्रशासन आणि काही अधिकाऱ्यावर देखील गंभीर आरोप करण्यात आलेले असून देशमुख कुटुंबियांची माहिती अधिकार C C T V footage मागण्याची तयारी देखील केलेली आहे. या संदर्भात बोलताना धनंजय देशमुख देखील म्हणाले, जेलमध्ये प्रशासनातील अधिकाऱ्यांनी आरोपींना विशेष वागणूक देणे थांबवावे, त्यांना नियमाप्रमाणे वागणूक वागणूक द्यावे, जेल प्रशासनाने आपले कर्तव्य पार पाडावे, आरोपींना नियमानुसार वागणूक द्यावी अशी देखील मागणी केलेली आहे. तक्रारीत स्पष्ट करण्यात आलेली आहे की सुरक्षेच्या कारणास्तव औरंगाबाद मध्यवर्ती कारागृहात हलवण्याचे आदेश असताना Walmik Karadला बीड कारागृहातच ठेवण्यात आलेले आहेत. त्याला जेलमध्ये नियमबाह्य सुविधा मिळत असून मोबाईल, विशेष जेवण आणि लांबच्या भेटीसाठी प्रशासनाकडून सहकार्य मिळत असल्याचा आरोप आहे. देशमुख कुटुंबियांनी आरोप केला आहे की काही जेल अधिकारी आणि कर्मचारी संगनमताने Walmik Karadला मदत करत आहेत. नियमबाह्य पद्धतीने भेटी घेतल्या जात आहेत. कारागृहातील सी सी टी व्ही कॅमेरे बंद करून बाहेर संपर्क साधला जातो आणि विशेष सुवि-, सुविधा पुरवल्या जात आहेत असा देखील आरोप आता धनंजय देशमुखसह देशमुख कुटुंबातील नातेवाईकाकडून देखील केला जात आहे. सध्या Walmik Karad हे बीड मध्यवर्ती जिल्हा कारागृहामध्ये असून त्यांना तिथं व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असून याचबरोबर आता त्यांना ते जेलमधील सी सी टी व्ही कॅमेरे बंद करून देखील मोबाईलवर संपर्क साधला जात असल्याचे देखील आता सांगण्यात येत असून ह्या विषयीची देखील ते आता जेल प्रशासनाकडे माहिती अधिकाऱ्यामार्फत माहिती देखील मागणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.